फक्त हे वरचं चित्र, हा, हे इथं नाही बघायचं. हा हा माकड जो लटकत आहे याला नाही, इथून इथं वर, समजलं? हे चित्र आहे, या चित्रामध्ये काय दिसत आहे?
दोन मुलं, मुलगा मुलगी.
दोन,
मुलगा मुलगी.
त्याच्यात एक मुलगा आणि एक पाठीवर काही आहे का त्याच्या? दप्तर आहे. मला तर पोतं दिसत आहे. हा, काम करणारे मुलं दिसत आहे, काम करणारे मुलं दिसत आहे, बरोबर आहे का?
Bag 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 bag. अबे दप्तर बॅग
हा, दप्तरच आहे ना यांच्या पाठीवर.
मैं मांग बॅग.
म्हणजे हे मुलं कुठं जात असतील? शाळेत. अं, कशासाठी जात असतील? शिकायला. बर, किती वाजता जात असतील ते मुलं शाळेत? दहा वाजता. मग दहा ते किती वाजेपर्यंत शाळेत राहतात ते मुलं? पाच. आणि पाच वाजल्यानंतर मग शाळेला काय होते? सुट्टी होते. मग सुट्टी केल्यानंतर घरी जातात. पुन्हा दुसऱ्या दिवशी कुठे येतात? किती वाजता येतात? बर, शाळेत आल्यानंतर तुम्ही काय काय करता? जोरात बोला, मला आवाज आला पाहिजे. जोरात बोला म्हणजे मला आवाज आला पाहिजे. मला थोडं कमी आवाज येते, तुम्ही थोडे उंच आवाजात बोलले, जोर जोर जोरात बोलले म्हणजे मलाही आवाज येईल. ठीक आहे. हा, शाळेत आपण कशासाठी जातो? माझा पहिला प्रश्न,
शिकायला.
शिकायला. ठीक आहे. शाळेत आल्यानंतर मग काय करता? शिकायला जाता म्हणजे नेमकं काय करता?
लिहितो, वाचतो.
पुन्हा लिहिता, वाचता, पुन्हा शिकता. हो, लिहिणे, वाचणे, शिकणे झालं ना ते. पुन्हा बरं, फक्त दिवसभर मग दहा ते पाच पर्यंत आपण लिहित आणि वाचतच राहतो का? असं वाचतच राहतो ना, असं लिहितच राहतो का?
नाही, खेळतो.
नाही, खेळतोय, बरोबर आहे. केव्हा खेळतो?
जेव्हा सुट्टी झाली.
जेवणाची सुट्टी झाल्यावर, बरोबर आहे. हा, दुपारच्या वेळेस आपली जे एक दीड वाजता जी जेवणाची सुट्टी होते, आपण जेवण करतो आणि मग खेळतो, बरोबर आहे. बरं, निव्वळ आपण खेळतोच का? खेळण्यामध्ये कोणकोणता खेळ खेळतो?
हो
खेळण्यामध्ये आपण शाळेमध्ये कोणकोणता खेळ घेतो? कबड्डी, हा, पुन्हा खो, पुन्हा पुन्हा
हो. शिकना चाहते, शिकना चाहते.
शिकण्याचा खेळ, हा, पुन्हा हा खेळ, खेळातून शिक्षण, कितने बाय कितने, हा, पुन्हा काय
कितने बाई कितने. Bat ball, bat ball,
bat ball, हा, पुन्हा
bat bat.
Bat mat. याचा अर्थ आपण बरेच खेळ खेळतो, बरोबर आहे. आपले काही टाइम बांधल्या गेलेले आहे. दहा वाजता येतो आपण, दहा वाजता शाळेत आल्यानंतर सर्वात आधी हा, घड्याळीत वाजले एक, बरोबर आहे, तेही घेतो. म्हणजे गाणेही घेतो. पुन्हा काही आपण डान्सिंग वगैरे करतो का? नृत्य वगैरे करतो का? नाचतो का आपण? घेतो ना? हा, म्हणजे सर्वच प्रकारचं आपण आपण आपल्याला जसा वेळ मिळते आणि जशी आपली मनस्थिती राहते आपण त्यानुसार आपलं काहीतरी आपण आपल्या कामात राहतो. बरोबर आहे? सरळ बस रे, बंद कर थोडा.